नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Anil Mahapure Study Studio या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर मित्रांनो, आज वयवारीवरील एक प्रश्न मी तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. तुमच्यासमोर प्रश्न दिसत आहेत बघा, अशा प्रकारचा प्रश्न आपण कसा सॉल्व्ह करू शकतो ते पण अगदी काही सेकंदमध्ये. चला तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघा, मी प्रथम प्रश्न असतो, पती पत्नी ज्यांचे लग्न 4 वर्षापहिले झाले होते तेव्हा त्यांचे सरासरी वय हे 25 वर्ष होते. आज पती पत्नी आणि त्यांची मुलगी यांचे सरासरी वय हे 20 वर्ष आहे, तर मुलीचे वर्तमान वय किती? मित्रांनो, हा प्रश्न आपण विदाऊट फॉर्म्युल्यानुसार सुद्धा काढू शकतो, परंतु बेसिक कन्सेप्ट काय असते हे मी तुम्हाला आजच्या प्रश्नामध्ये सांगणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा, चॅनलला शेअर करायचा आणि सबस्क्राईब करायचा. सर्वप्रथम तर मित्रांनो बघा, आपल्याला काय म्हटलंय, 4 वर्षापूर्वी. इथे तुम्ही हा पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा की 4 वर्ष अगोदरची गोष्ट होत आहे. 4 वर्षापूर्वी त्यांचे लग्न झाले होते आणि त्यांचे तेव्हा सरासरी वय हे 25 वर्ष होते. आता बघा मित्रांनो, सरासरी वय बघा, आपण सरासरी काढूयात पहिले. आता सरासरी म्हणजे काय असते मित्रांनो, एकूण टोटल, म्हणजे आपल्याला एकूण टोटल माहीत नाही तर आपण एक्स मानूया आणि भागेला नंबर, नंबर किती आहेत, पती आणि पत्नी असे 2 व्यक्ती आहेत तर आपण 2 घेऊयात, बरोबर 25. हे झाली सरासरी. आता जर आपल्याला एक्सची किंमत काढायची असेल म्हणजे त्यांच्या वयाची बेरीज काढायची असेल तर आपण काय करूया, एक्स हे 2 इकडे गेले तर याचा गुणाकार होईल, म्हणजे 25 गुणेला हे होणार आहे आपले 2, म्हणजे एक्सची व्हॅल्यू आपल्याला मिळणार आहेत मित्रांनो 50. म्हणजे त्यांचे 4 वर्षापूर्वी वय किती होते, 50, आणि त्यांचे आज वय किती असणार आहेत मग मित्रांनो, 50 अधिक 8, म्हणजे त्यांचं आज वय असणार आहे 58. आता बऱ्याचशा मित्रांना प्रश्न पडेल की हे 58 कसे, चला मी तुम्हाला हे पण सांगून देतो की हे 58 कसे आले. आता बघा मित्रांनो, 4 वर्षा पहिले त्यांचे लग्न झालं तेव्हा त्यांच्या दोघांच्या वयाची बेरीज किती होती, 50 होती. आता आपण ॲझ्युम करूयात की पतीचं वय 25 आणि पत्नीचं वय सुद्धा 25 होतं, परंतु हे केव्हा होतं मित्रांनो, 4 वर्षा पहिले होतं. मी जर तुम्हाला म्हटलं फक्त पतीचं वय 4 वर्षानंतर किती असेल तर तुम्ही सहज म्हणाल की सर 25 आणि 4 वर्षानंतर म्हटलं आहे तर 4 प्लस केलं तर आपल्याला मिळणार आहे 29, म्हणजे आज पतीचं वय किती असणार आहे, 29 वर्ष. तसंच मी तुम्हाला म्हटलं की पत्नीचं वय हे 4 वर्षानंतर किती असेल, सहजच तुम्ही म्हणसाल की पत्नीचं वय आज 25 आहे आणि 4 वर्षानंतर जर आपण घेतलं ते 29 येणार आहेत. आता बघा, म्हणजे पतीचं वय 4 वर्षानंतर 29 आणि पत्नीचं वय सुद्धा 4 वर्षानंतर 29, म्हणजे आज त्यांचं वय 29 29 असणार आहेत. म्हणजे पती 29 आणि पत्नी 29 यांची जर बेरीज केली तर ते आपल्याला किती मिळत आहेत, 58. आता बघा, त्यांचं आज दोघांचं वय आहे 58, म्हणजे आपण इथं लिहून घेऊया. बघा, हजबंड आणि वाईफ यांचं एकूण वय किती आहे, वयांची बेरीज 58 आहेत. आता बघा, दुसऱ्या समीकरणामध्ये आपल्याला आजची गोष्ट करत आहेत, पती पत्नी आणि त्यांची मुलगी म्हणजे एकूण व्यक्ती किती आहेत, 3, त्यांचे सरासरी वय 20 वर्ष आहेत. बघा इथे 20 वर्ष दिले आहेत, म्हणजे पुन्हा सरासरी म्हटलं आहे, आपल्याला एकूण टोटल त्यांच्या वयाची बेरीज माहीत नाही तिघांच्या, भागेला 3. 3 का घेतलं मित्रांनो, कारण ते आता 3 व्यक्ती झाले आहेत, एक पती पत्नी आणि त्यांची मुलगी असे टोटल 3 झाले आहेत. आपल्याला सरासरी किती दिली आहे, 20. आता पुन्हा इथं जर आपण एकची किंमत काढली तर एक्स बरोबर हे 3 इकडे गेले गुणाकारात होणार, म्हणजे 20 गुणिला 3, तर एकची व्हॅल्यू आपल्याला किती मिळाली मित्रांनो, 20 त्रिक 60, म्हणजे 60.
म्हणजे पती पत्नी आणि त्यांची मुलगी त्यांची एकूण वयाची बेरीज किती मिळाली आपल्याला? 60. जर आपण हे इथे ठेवलं बघा, हजबंड, वाईफ आणि डॉटर, डॉटर म्हणजे मुलगी, त्यांच्या एकूण वयांची बेरीज किती आहे? 60. आता इथं निरीक्षण करा मित्रांनो, बघा पती आणि पत्नी यांच्या एकूण वयांची बेरीज किती आहेत बघा, 58. किती आहेत? 58. आणि पती पत्नी आणि त्यांची मुलीला जर आपण ॲड केलं तर ती 60 होतात. याचाच अर्थ मित्रांनो आपण फक्त मुलीला ॲड करत आहे तर वय कितीनं ॲड होत आहे? 2 न. तर त्या मुलीचं वय किती असणार आहे? 2, जे की बघा आपल्याला ऑप्शन क्रमांक 4 मध्ये दिसत आहे. बघा मित्रांनो, हा प्रश्न आपण विदाऊट फॉर्म्युला आणि एवढं मान्य न करता सुद्धा सोडवू शकतो, परंतु पूर्ण कन्सेप्ट तुमच्या लक्षात आली पाहिजे, त्या कारणास्तव मी हा प्रश्न अशा प्रकारे घेतला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.